हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे. जसं की सर्वांनाच माहिती आहे, आपल्या गृहिणींचा जो टाईम आहे ना तो जास्त टाईम किचनमध्येच जातो. तर त्याच किचनमधल्या ना काही टिप्स आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे आणि त्याबद्दलच आजचा हा ब्लॉग असणार आहे आपला. तर गेले 4 दिवस झाला हा ब्लॉग मी शूट करते आणि ज्या टिप्स किचनमधल्या मी फॉलो करते त्याच मी आज तुम्हाला शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर ताईंनो पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि त्यामधलं ना ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही ते लगेच पाहू शकाल. तर
सर्वात पहिली टीप ही आहे की जेव्हा पण तुम्ही कुकरला लावण्यासाठी तुरीची डाळ वगैरे घेता तेव्हा डाळीच्या डब्यामध्ये ना आवर्जून एखादी अशी वाटी ठेवा, ज्यामुळे आपल्याला हवी आहे तेवढीच आपण डाळ लावू आणि जास्त डाळ होणार नाही किंवा मग वेस्ट जाणार नाही. दुसरी टीप, जेव्हा पण तुम्ही तुरीची डाळ वगैरे कुकरमध्ये लावता त्यामध्ये 2 वाटी जर तुरीची डाळ घेत असाल तर 1 वाटी मुगाची डाळ टाका, त्यामुळे ना डाळीला घट्टसरपणा येईल आणि डाळ जास्त पातळ होणार नाही. आणि त्यानंतर जेव्हा पण तुम्ही डाळ वगैरे लावत असाल कुकरला तर स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये थोडीशी हळद घाला आणि थोडंसं तेल घाला, त्यामुळे कुकरमध्ये डाळ ठेवल्याच्या नंतर खाली कुकरमध्ये सांडणार नाही आणि डाळ लवकर शिजेल आणि उतू पण जाणार नाही. नंतर तिसरी टीप म्हणजे जेव्हा पण तुम्ही कुकर वगैरे लावाल त्यामध्ये थोडंसं मीठ टाका आणि एक अर्ध लिंबू कापून टाका, ज्यामुळे तुमचं कुकर घाण होणार नाही आणि जेव्हा पण तुम्ही कुकर वगैरे ओपन कराल तर ते एकदम चकाचक होऊन निघेल, म्हणजे जास्त घासावं लागणार नाही. चौथी टीप अशी आहे की जर तुमच्या कुकरमधून वाफ जात असेल आणि सिट्या बरोबर होत नसतील तर जे कुकरचं वायसर असतं ना, एका वाटीमध्ये तेल घ्यायचं आणि जे भाजीसाठी यूज करतो ना ते तेल आणि वायसरला अशा पद्धतीने बोटाच्या साहाय्याने सगळीकडून लावून घ्यायचं. त्यामुळे जेव्हा तुम्ही कुकर लावाल त्यानंतर वाफ जाणार नाही आणि कुकरला सिट्या पण होतील. तर आता पाचवी टीप अशी आहे की तर बऱ्याच वेळेस आपण काय करतो, गॅसवर एखादी कढई किंवा मग एखादं पातेलं असलं तरीसुद्धा डायरेक्ट गॅस लावतो आणि त्यामुळे काय होतं, गॅसचा आवाज येतो आणि जो गॅस आहे ना तो दबला जातो. तर असं होऊ नये त्यासाठी नेहमी आपल्याला गॅसवर भांडं ठेवायच्या आधीच गॅस लावून घ्यायचा आहे. आणि तुम्ही ते बघू शकता, कुकरमध्ये लिंबू टाकल्यामुळे कुकर एकदम व्यवस्थित क्लीन झालेला आहे आणि याला आता घासायची पण जरूरत पडत नाही.
तर सहावी टीप अशी आहे की तर आपल्याला ना बऱ्याच वेळेस तूप न पराठ्यांना किंवा चपात्यांना लावण्यासाठी लागतं आणि त्यावेळेस आपण काय करतो, तो डब्बा जो आहे ना तुपाचा तो तसाच तसा गॅसवर ठेवतो, पण त्यामुळे जो तुपाचा ओरिजिनल वास आहे ना तो निघून जातं आणि तुपाला ना तो ओरिजिनल वास राहत नाही. त्याकरिता आपल्याला जेव्हा पण तूप पाहिजे आहे ना त्यावेळेस ते छोट्या एखाद्या वाटीमध्ये काढून घ्यायचं, गॅसवर एखादं पातेलं ठेवायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी गरम झालं ना त्यानंतर अशा पद्धतीने तुपाची वाटी आपल्याला त्यामध्ये ठेवायची. तर तुपाच्या वाटीच्या खालीच पाणी असलं पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता एक 5 ते 6 मिनिटामध्ये तूप चांगलं वितळून निघतं आणि आपण नंतर ते वापरू शकतो. तर आता सातवी टीप अशी आहे की आपण ना किचनमध्ये काम करताना अशा पद्धतीने पॅकेट्स आपल्याकडे खूप असतात जे आपण फोडलेले असतात, पण ते बऱ्याच वेळेस डब्यामध्ये टाकायचं आपण विसरून जातो किंवा मग त्या डब्यामध्ये ऑलरेडी सामान वगैरे असतं आणि हे एक्स्ट्राचे जे पॅकेट्स असतात तर ते आपण तसेच तसे एखाद्या डब्यामध्ये ठेवले की वास जो आहे ना ते एकमेकाचा पॅकेटचा वास पूर्ण त्या सामानाला लागतो आणि त्यामुळे ते सामान खराब होण्याची शक्यता जास्त असते. तर अशा वेळेस काय करायचं, हे रब्बल तुम्ही बघू शकतात, तर हे रब्बल ना मार्केटमध्ये इझिली 5 रुपयाला किंवा 10 रुपयाला भेटतात. तर ते रब्बल आणायचे आणि जे काही असे चकल्याचे पॅकेट असो किंवा मग फरसाणचं पॅकेट असो किंवा मग कोणतेही मसाले वगैरे जर असतील जे एक्स्ट्राचे असतील तर त्या ह्याला ना तुम्ही अशा पद्धतीने रब्बल बांधून ठेवू शकता. त्यामुळे ना जो पॅकेट्समधला पदार्थ आहे ना ते ओलसर होणार नाही, एकदम कडक जशाला तसा राहील आणि जे सामानाचा वास आहे ना ते पण एकमेकाला लागणार नाही आणि सामान पण जशाला तसं राहील. आणि अशा पद्धतीने रब्बल लावून तुम्ही डब्यामध्ये भरपूर पण सामान ठेवू शकता आणि ते व्यवस्थित पण राहतं. आणि एक्स्ट्राचं जे काही पॅकेट वगैरे असतात ना ते अशा पद्धतीने कट करून घ्यायचं, त्यामुळे जास्तीत जास्त सामान तुम्ही त्या डब्यामध्ये पण ठेवू शकता. आणि आजकाल तर ना मार्केटमध्ये क्लिप पण आलेल्या आहेत असं लावायला, तर पैसे खर्च न होता आपण जर काम करू शकतो तर कशाला पैसे खर्च करायचे ना. तर मी तर अशाच पद्धतीने ठेवत असते. आणि आता आठवी टीप अशी आहे की जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा जर मसाल्याचा डब्बा असेल ज्यामध्ये ना वाट्या वगैरे नसतील आणि आपल्याला असंच सामान वगैरे भरावं लागत असेल तर त्यावेळेस काय करायचं, असं डायरेक्ट पॅकेट्स त्या डब्यामध्ये न ओतता अशा पद्धतीने एखाद्या पेपरमध्ये घ्यायचं आणि ते टाकायचं. त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण मसाल्याच्या डब्यामध्ये टाकत असतो ना पॅकेट्स नाही तेव्हा ते सांडतं इकडं तिकडं, म्हणजे हळदीच्या ह्याच्यामध्ये किंवा मग वेगवेगळ्या मसाल्यामध्ये, तर तसं होत नाही. अशा पद्धतीने पेपर घ्यायचा किंवा मग वहीचा एखादा पेपर घेतला तरीही चालेल आणि अशा पद्धतीने टाकायचं आहे. तर हे व्यवस्थित पण पडतं आणि सांडतही नाही साईडला, तुम्ही इथे बघू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व मसाले वगैरे टाकून घेतलेले आहेत. आणि आता नववी टीप अशी आहे की जे आपल्या मसाल्याचा डब्बा असतो ना त्यावरचं जे झाकण असतं ते स्वयंपाक करताना ना बऱ्याच वेळेस काय होतं, त्या झाकणाला ना आपला एखादा ओलासा हात वगैरे लागतो किंवा मग आपण जर ते झाकण धुतलेलं वगैरे असेल, आता मी बघा तुम्ही बघू शकता हे झाकण धुवून घेतलं होतं, तर काय होतं आपण झाकण डायरेक्ट ते तसंच मसाल्याच्या डब्यावर लावतो, पण तसं न करता आपल्याला तो जो झाकण आहे ते व्यवस्थित स्वच्छ कपड्याने ना पुसून घ्यायचं आहे, त्याचा पूर्ण ओलावा निघून गेला पाहिजे अशा पद्धतीने पुसून घ्यायचं आणि त्यानंतरच मसाल्याच्या डब्याला लावून ठेवायचं. त्यामुळे आपले मसाले खराब होणार नाहीत आणि एकदम जास्त दिवस टिकतील. तर आता दहावी टीप अशी आहे की तुम्ही इथे बघू शकता हे तांदूळ, तर हे जे तांदूळ आहेत ना जे राशनचे आहेत ना ते आहेत आणि ते पलीकडचे जे डब्यातले तांदूळ होते ते जे आपण डेली यूज करतो ना ते आहेत. आणि जेव्हा पण आपण इडली वगैरे करतो ना तेव्हा रेशनचे तांदूळ जास्त करून वापरा, त्यामुळे इडली छान बनते आणि एकदम स्पंजी पण होते. आणि जेव्हा पण इडलीसाठी तुम्ही तांदूळ भिजत घालत ठेवत असाल तर त्यामध्ये थोडेसे मेथीदाणे टाका, त्यामुळे ना इडली छान अशी फुगेल. तर आता 11वी टीप अशी आहे की तुम्ही इथे बघू शकता आता मी भांडे वगैरे घासून ठेवलेत आणि बराच वेळ झाला आहे. तर कधी कधी काय होतं भांड्याला ना थोडंसं पाणी वगैरे राहतं, तर त्यासाठी आपल्याला एखादा असा किचन नॅपकिन ठेवायचा आहे. जेव्हा पण आपण भांडे वगैरे ट्रॉलीमध्ये ठेवू त्याआधी अशा पद्धतीने भांडे चांगले पुसून घ्यायचे आहेत, जेणेकरून भांडे ओलसर वगैरे नसायला पाहिजे. तर अशा पद्धतीने पुसून घेतल्याच्या नंतरच आपल्याला ट्रॉलीमध्ये ठेवून द्यायचे आहेत, त्यामुळे काय होईल आपली ट्रॉली जी आहे ना ती गंजणार नाही. तर आता 12वी टीप अशी आहे की काय होतं माहिती आहे का, किचनमध्ये काम करताना ना आपण भांडे वगैरे घासतो त्यावेळेस ना भांड्याच्या घराला मात्र घासायचं विसरून जातो. म्हणजे ज्यामध्ये आपण भांडे वर्षानुवर्ष ठेवतो ना त्या भांड्याच्या घराला आपण खूप कमी वेळेस क्लीन करतो. आता तर दसरा आलेला आहे, तर दसऱ्या वेळेस तर सगळ्यांनी क्लीन केलेलेच असेल, पण त्याआधी तुम्ही कधी भांड्याचं घर क्लीन केलं आहे का आणि तुम्हाला आठवते का हे मला कॉमेंट्समध्ये सांगा. तर काय होतं ते आपण भांड्याचं घर क्लीन करायचं बऱ्याच वेळेस विसरून जातो. तर माझं सांगायचं तर मी एका महिन्यातून एकदा तरी हे भांड्याचं घर क्लीन करत असते. आणि तुम्ही इथे बघू शकता वरतून वरतून तर आपल्याला भांड्याचं घर एकदम क्लीन दिसतं, पण खालच्या साईडला ना खूप घाण जमा होते. तर त्यामुळे ना महिन्यातून एकदा का होईना आपल्याला हे भांड्याचं घर क्लीन करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने, माझ्याकडे तर स्टीलचं आहे, तुमच्याकडे जर प्लास्टिकचं असेल तर ते पण व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं महिन्यातून एकदा. तर तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने ना व्यवस्थित क्लीन करून घेत आहे, कारण ज्या भांड्याच्या घरामध्ये ना आपण वर्षानुवर्ष भांडे ठेवतो ते भांड्याचे घरही क्लीन करणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच भांड्याच्या घरामधले भांडे आपण दररोज यूज करतो, जेवण्यासाठी ताट वगैरे घेतो, त्यामुळे. तर तुम्ही ते बघू शकता मी छान असं भांड्याचं घर क्लीन केलेलं आहे.
तर आता 13वी टीप अशी आहे की जेव्हा पण तुम्ही भांडे वगैरे घासता, क्लीन करता, त्यावेळेस ना नेहमी जो सिंक आहे ना त्यामध्ये बऱ्याच वेळेस अन्न वगैरे अटकतं. त्या चाळणीमध्ये अन्न अटकलं की ते लगेचच्या लगेच बाहेर टाकून द्यायचं. त्यामुळे सिंकमध्ये ना मुंग्या वगैरे होणार नाहीत आणि किडे पण येणार नाहीत. तर त्यानंतर लगे हात आपल्याला सिंकचे जे नळ वगैरे आहेत ना ते पण क्लीन करून घ्यायचे, कारण बऱ्याचदा ना त्याला पण हात वगैरे घाण लागतात आणि ते तसेच ठेवले तर ते खूप घाण दिसतं त्यामुळे. आणि ही जी सिंकमध्ये ठेवण्यासाठी जी चाळणी आहे तीसुद्धा आपल्याला लगे हात क्लीन करून घ्यायची आहे. आणि जेव्हा आपलं सिंक पण क्लीन करून होऊन जाईल त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं विनेगर आणि बेकिंग सोडा टाकायचा. त्यामुळे काय होतं, सिंकमधला जो वास आहे तो निघून जातो आणि सिंकमध्ये कॉक्रोच वगैरे पण येत नाहीत. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. kitchen tips आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना परत एकदा Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.